माननीय चंद्रकांत पाटील साहेब तुम्ही पहिलेच मंत्री येत तरी तुमचं असं मत येते की जे काही आम्ही हे आरक्षण मागतोय ते आमच्या गावच्या सरपंच पदासाठी मागतो असं नाही हो नाही आम्हाला सरपंच पदाची गरज ती आमच्या कवी का पिढ्याने पिढ्या पाणी भरत आहे जेव्हा सरपंच नव्हतं तेव्हा पाटील पिढ्या आमचंच बाबदादा होतं तसा विषय काही नाही तुम्हाला शंका वाटत असलं का आमच्या तैफलचं सरपंच पद ओबीसी महिलेला सुटलंय तिथं तुम्ही तुमची समोवा करा पलीकड मोह आहे तिथं तुम्ही तुमचा जावाय उभा करा तिथं पलीकड तर हजखमसवाडी मोठं गाव आहे तिथं नातू आणा इटकुर्बी आमच्या तालुक्यात तशीच मोठी ग्रामपंचायत आहे तिथं तुम्ही तुमच्या मेहनला सोडा मेहन्यानं दावा ठोकू द्या इडशिला की असाच कुणीतरी तुमचा नावा ठेवाय का मशीचा माऊस भाऊ त्याला उभा करा त्याला निवडून आणायची जबाबदारी आम्ही घेतो सरपंच पदाचा ना ह्या राजकारणाचा आणि ह्या आरक्षणाचा काही एक संबंध नाही आरक्षण आमच्या बाळाला पाहिजे हो शिक्षणात पाहिजे नोकरीत पाहिजे आणि ती मागतो आम्हाला ती द्या हे तुमचं सरपंच पद आम्हाला काय गुरावर घेतलं नाही